Firstly hello ma'am. Ma'am, कोकण उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला कसं वाटतं?
Hello. स्विफ्ट अँड लिफ्टच्या कोकण उद्योगरत्न पुरस्कारच्या या I think मी अ, अ, भाग खूप वेळा झाले आणि मला कौतुक ह्या गोष्टीचं वाटतंय की अ, ह्याच बहाण्याने अ, दरवर्षी you know वेगवेगळे उद्योजक अ, ना उद्योजकांना चांगला पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं, त्यांचं कौतुक केलं जातं आणि अ, मला अ, ह्याचा पार्ट बनवण्यासाठी आणि मी इथे आले ह्याबद्दल, मला इथे बोलवलं ह्याबद्दल thank you so much.
आता तुम्ही एक तुमचा स्वतःचा ब्रँड केलाय बी नारी नावाचा आणि तिथं खूप मोठं म्हणजे बिझनेस करणं हा खूप सोपी गोष्ट नाही आहे.
Yes. Yes.
तर तुम्हाला नवीन एक्सपिरियन्स काय आला बिझनेस चालू करून?
तेच अ, म्हणूनच मला सगळ्यात जास्त कौतुक करावं असं वाटतं ह्या सगळ्या उद्योजकांचं, कारण हे खरंच खूप अवघड आहे. म्हणजे मला जेवढं वाटलं होतं सोपं हे समजून मी बिझनेस सुरू तर केला, पण ते सांभाळणं खरंच खूप अवघड आहे. आणि मला आता खरंच असं फील होतं कधीतरी की अरे ॲक्टिंग जास्त इझी आहे. सो त्यामुळे खरंच कौतुक करावं असं वाटतं आणि जेवढं कौतुक कर केलं तेवढं कमी. आणि खरंच निलेश, खूप मोठी गोष्ट आहे तुम्ही जे करताय. I think याच ह्यानी खूप असे छोटे उद्योजक आहेत ज्यांना खरंच गरज आहे अशा चांगल्या प्लॅटफॉर्मची जो तुम्ही दिलाय. सो कॉंग्रॅच्युलेशन्स टू एव्हरीवन आणि thank you so much for inviting. Thank you.
Sir sir आप क्या कहना चाहेंगे?
बाद में ले ले मेरा मैम को जाने दो.
हां, please. Thank you so much.
हाँ, ठीक है. हाँ मॅम, दो एक बस दोन मिनटं. हां, अ, आज स्विफ्ट अँड मीडिया ग्रुपच्या तर्फे कोकण उद्योगरत्न गौरव पुरस्कार, हाँ, हिंदी. आज स्विफ्ट अँड लिफ्ट ने अ, कोकण उद्योग रत्न गौरव पुरस्कार दो हज़ार चौबीस ये ऑर्गेनाइज किया था. इसमें प्रार्थना बेहरे मैम को हमने as a chief guest invite KIA था और उन्होंने हमें ये वक्त देके बहुत अ, मतलब अच्छा कार्य किया है और जिन उद्योजकों को आज अवार्ड मिला है, सम्मानित किया गया है. सो ऐसे ही हम बहुत सारे प्रोग्राम्स फ्यूचर में करते रहेंगे और उद्योग उद्योजक जो है उनको सम्मानित करते रहेंगे.
Thank you so much. बस बहुत अच्छा लगा. अ, म- मैं यही कहना चाहूँगी कि बिज़नेस करना छोटी बात नहीं है. You know अब जब मैं अपना खुद का बिज़नेस कर रही हूँ तो मुझे ऐसे लग रहा है और इसलिए मैं तो कहूँगी कि जितने भी बिजनेसमैन यहाँ पे आए हैं, जिनका भी यहाँ पे you know जिनको अवार्ड देकर सम्मानित किया गया, उनका बहुत उनको बहुत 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 सारे अ, शुभकामनाएं और उनका बिजनेस और भी बहुत बड़ा बने, बस यही भगवान से प्रार्थना. Thank you so much.
प्रार्थना मॅम, एक Last question. कोण निलेश?
ऐक ना.
चांगलं मेहनत करून आपण खूप मोठे पुढे जाऊ शकतो की आपण मराठी माणसं मागं राहतो मागं राहतो हे
ठीक आहे.
हां, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि पुढे जा आणि या शुभेच्छा. आणि आपला स्विफ्ट अँड लाईफ सारखं तुम्हाला हे मिळत असेल, पाठिंबा मिळत असेल तर आणखी तुमचं ग्रोथ होण्यासाठी पुढाकार घ्या.
अगदीच अगदीच खूप छान पद्धतीने बोलतो. मला खूप आनंद झाला तुम्ही या कार्यक्रमामध्ये आला. एक अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे, ती जी इंडस्ट्री आहे, तर त्या इंडस्ट्रीमध्ये कोणत्या नवीन उद्योजकांना यायचं असेल तर त्याचा मार्ग कसा सांगा?
मार्ग मरीन सेक्टर हा खूप मोठा आहे, ग्लोबल आहे, पूर्ण वर्ल्ड वाईज आहे. आता मी जवळजवळ साठ ते सत्तर देश फिरलो असेल शिपमध्ये. शिपिंग लाईन हे सगळे मोठे आहे जगात, संपूर्ण सीशोरमध्ये आहेत, तुम्ही जाऊ शकता. टँकर्स आहेत, बल्क कॅरियर्स आहेत, त्यामध्ये मेंटेनन्सचा वाव सगळा आहे तुम्हाला आणि पैसे कमवण्यासाठी पण खूप चांगला स्कोप आहे. हां, ते तुम्ही बघू शकता की या शिपिंग इंडस्ट्रीजमध्ये खूप वाव आहे तरुणांना, रो बेरोजगारांना आणि तुम्ही ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि पुढे जा.
Thank you so much sir.
नमस्कार अ, मीडिया, फर्स्ट मीडिया. और आज का जो ये कार्यक्रम है कोकण उद्योग रत्न पुरस्कार, मैं doctor Parshuram Dalvi last twenty six years marketing का काम कर रहा हूँ और लोगों को बोल रहा हूँ सामने से की आप सगळे लोक तुम्ही उद्योगात उतरा. परप्रांतीयांनी हा सगळा उद्योगधंदा महाराष्ट्रातला काबीज केला आहे, तो धंदा आपल्या हातात आला पाहिजे. मी गेले सव्वीस वर्ष वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करून माझ्यासोबत काम करताना दहा ते पंधरा लोकांना करोडपती बनवलेलं आहे. आणि आता मी स्वतः विजेते परिवार फाउंडेशन नावाची अंडर सेक्शन एट भारत सरकारची कंप कडून कंपनी मी काढलेली आहे आणि उद्योजक बनवायचं कारखाना, फॅक्टरीज आम्ही सुरू केली. मला वाटतं की कोकणात जास्तीत जास्त लोक उद्योजक होतील तर कोकणातल्या मालाला, शेतीमालाला हमी भाव भेटेल. आज कोकणाची आपली अशी अवस्था आहे की सरकारच्या खूप योजना आहेत पण कोकणी माणसाला त्या उचलता येत नाही, कारण कोकणातला माणूस जेव्हा गावातनं निघतो तेव्हा तो नोकरी शोधण्यासाठी शहरात येतो. आणि यापुढे मी सगळ्यांना सांगेन की नोकरीच्या शोधात न येता तुम्ही व्यावसायिक कसे बनाल त्याच्याकडे लक्ष द्या. बा महाराष्ट्र सरकारच्या खूप योजना आहेत. आज आम्ही काजू बीसाठी प्रकल्पासाठी हमीभाव मागतोय. उद्या जर का आम्हाला जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये उसाला किंवा कापसाला किंवा अन्य शेतीच्या मालाला जसा हमीभाव भेटतो तसा भेटा भेटला तर आम्ही कोकणातले सगळे लोक श्रीमंत होऊ आणि उद्योजक बनू. आणि उद्योजक बनण्यासाठी मी एक वेगळी चळवळ चालू केलेली आहे आणि त्या चळवळ चळवळीचं नाव आहे विजेते परिवार फाउंडेशन. आणि.
कर आणि माझी बॅकग्राऊंड सोशल वर्कमध्ये आहे. मी टाटा इन्स्टिट्यूटमधनं सोशल वर्क केलं आणि त्यानंतर लहान मुलांमध्ये काम बरेच दिवस केलं. रस्त्यावरची मुलं किंवा गॅरेजमध्ये काम करणारी मुलं किंवा अनऑर्गनाइज सेक्टर ह्यांना उद्योजकाचं ट्रेनिंग कसं द्यावं, त्यांना पुढे कसं आणावं यासाठी सुरुवातीला माझं काम झालं. त्यानंतर बारबालांमधचं पण रिहॅबिलिटेशन करण्यासाठी काम केलं, एच I व्हीग्रस्त कुटुंबांसाठी काम केलं. आणि ह्या सगळ्यामध्ये लक्षात आलं की करिअर गायडन्स किती महत्त्वाचा आहे आणि लोकांना स्किल डेव्हलपमेंटची कशी गरज आहे. आणि मग त्यामध्ये आम्ही टेस्ट वगैरे चालू केले, कारण माझी सायकोलॉजी बॅकग्राऊंड असल्यामुळे मग आम्ही ॲप्टिट्यूड टेस्ट चालू केले. आणि ॲप्टिट्यूड टेस्टमधनं हळूहळू पुढे जात मुलांना गायडन्स करणं आणि उद्योजकतेसाठी गायडन्स करणं. कसं होतं की ॲप्टिट्यूड टेस्टमधनं हायर एज्युकेशनसाठी सांगत जातात, परंतु ॲप्टिट्यूड टेस्टमधनं उद्योजकता किंवा स्टार्टअप जे आज आजकाल झालेत, पण त्याच्यामध्ये अर्धे अधिक फेल होतात, तर मग ते क कसे आपण अवॉइड करू शकतो यासाठी आम्ही काम करतो.
सोशल वर्क ही गोष्ट म्हणजे लोकांपर्यंत अजून पोहोचली नाही की एम एस डब्ल्यू नावाचा कोर्स असतो. तर करिअरसाठी एम एस डब्ल्यू किंवा सोशल वर्क ही गोष्ट कशी आहे? करिअरसाठी खूप चांगला ग्रोथ आहे का नाही?
नक्कीच नक्की. करिअरसाठी सगळ्यात डेव्हलपमेंट सेक्टर जे आहे हे खूप चांगलं आहे. बेसिकली पूर्वी सोशल वर्क हे खूप व्हॉलेंटरी वर्क म्हणून समजलं जायचं, परंतु आता ते प्रोफेशनल वर्क म्हणून समजलं जातं आणि ह्या प्रोफेशनमध्ये तुम्हाला मानसन्मान पण मिळतो, एक सॅटिस्फॅक्शन मिळतं आणि पैसाही मिळतो. असं नाही आहे की सोशल वर्क म्हणजे तुम्हाला स्वतःचे खर्च करायचे आहे. It is a profession आणि profession of helping people, helping others to become independent आणि सॉल्व्ह there problems. त्यामुळे जिथे प्रॉब्लेम्स तिथे सोशल वर्क.
नक्की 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 आम्ही तुमच्या गायडन्स जाऊ, आम्ही तुम्हाला सुद्धा कॉन्टॅक्ट सुद्धा करू या गोष्टीबद्दल.
कधीही.
कोकण उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या कार्यक्रमामध्ये आलात, खूप आनंद.
नाव संदीप गोबरे, मी ब्रेन राईज एज्युट्रेस ट्रेनिंग या कन्सेप्टमधून आलो आहे. मुलांना शिक्षणाच्या बाबतीमध्ये काही टेक्निक्स द्यायचे आहेत, काही टॉपर सिक्रेट सिक्रेट आहेत. मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुढे कसं जाता येईल, मुलांना स्वतःचा सिलेबस कसा कंट्रोल करता येईल, येणाऱ्या अकॅडमिक इयरमध्ये सक्सेस लवकर कसा करता येईल, त्या टॉपरचे सिक्रेट्स काय असतात आणि ह्याचा आम्ही प्रत्येक स्कूलमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारे ट्रेनिंग घेतो आणि त्या मुल त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून प्रत्येक मुलांना चांगला प्रोग्रेस करता येतो. म्हणजे जो मुलगा साठ सत्तर टक्केवर आहे तो एक दहा ते पंधरा टक्के ग्रोथ करू शकतो आणि त्यासाठी आम्ही नक्कीच मदत करतो. तर thank you, धन्यवाद.
खूप आनंद गोष्टी बनवतात, असं काय हरकत. Thank you so much sir. Konkan Udyog
Welcome sir.
मी तर सध्या खूप आनंदी आहे आणि मी एक उद्योजक आहे आणि मला इथे पुरस्कार भेटला, त्याबद्दल तर मला अजून उद्योजक माझ्या थ्रू उद्योजक निर्माण करायची किंवा बाकीच्यांनाही काम करून घेण्याची संधी मला म्हणजे एक प्रोत्साहन भेटलं मला तुमच्या माध्यमातून की मी अजून खूप काही करू शकतो. आणि मी ते आलो, एवढे उद्योजक बघितले, बाकी सर्व लोक बघितले, तरी तर खूप क्षेत्रातले उद्योजक मला बघायला भेटलेले आहेत. तर त्याबद्दल मी तर तुमच्या आभारीच आहे पूर्ण.
सर, येत्या जे यंग जनरेशन आहे ज्यांना जसं बिझनेस चालू करायचा आहे किंवा बिझनेस बद्दल ते विचार करतात, तर त्यांना सांगायला काय आवडेल तुम्हाला की कशा पद्धतीने गाईड करावं?
प्रत्येकाची फील्ड आहे ना, त्यामध्ये तो तो चॉईस करल आणि फील्ड स्टार्टअप छोटाच असतो प्रत्येक बिझनेसचा, तर मोठा करण्याची आपली तयारी पाहिजे त्यामध्ये उतरल्यानंतर.
बरोबर आहे, बरोबर आहे, तुम्ही अगदी बरोबर बोलताय. कोकण उद्योग
स्विफ्ट अँड लिफ्ट फाउंडेशनद्वारे आपल्याला पुरस्कार नामांकन मिळालं आहे. खरं तर पुरस्कार मिळाल्यानंतर प्रेरणा भेटते आणि प्रेरणेने राष्ट्र मोठं होतं असं म्हणतात.
आज खऱ्या अर्थानं स्विफ्ट अँड लिफ्टच्याद्वारे कोकण रत्न पुरस्कारमध्ये माझं नामांकन मिळालं. आनंद खूप मोठा झाला आहे की अचिव्हमेंट म्हटली मला त्या पात्रतेचं मुळात समजलं स्विफ्ट अँड लिफ्टने, त्याच्याबद्दल मनापासून मी आभार व्यक्त करतो की मला त्या पात्रतेचं समजलं, माझं प्रोफाईलनुसार कामाबद्दल त्यांनी मला त्या पात्रतेचं समजलं. ज्यावेळी मला अवॉर्ड मिळेल त्यावेळेस आनंद तो गगनात मावेल असाच होईल, कारण एकापेक्षा एक पुरस्कार मला मिळाले, पण हा एक पुरस्कार वेगळा आहे की माझ्या क्षेत्रात मी ज्यावेळी का प्रोफाईलनुसार काम करतो ॲज अ अँकर, तर ते काम करत असताना मी मगाशी सांगितलं की अँकरिंग करताना माझा फिफ्टी पर्सेंट जो जो काही बेनिफिट मला मिळतं उत्पादन, त्याच्यातनं मी फिफ्टी पर्सेंट समाजाला कार्यरत करतो. त्याच्यामध्ये ट्रॅव्हलिंग भाग आमच्याकडे जास्त असते, आदिवासी भाग, त्याच्यामध्ये आरोग्य शिबिर, नेत्रदान शिबिर, व्यसनमुक्तीचे शिबिर मी घेतो. त्यानंतर व्यसनमुक्ती आरोग्य शिबिर आणि त्यानंतर खाऊ वाटप काय असेल तर किंवा महिलांच्या काही समस्या असेल त्या अडचणी जाणून घेतो आणि तो पैसा माझ्या तो तिथे खर्च करतो.
म्हणजे अगदी तुम्ही तुमचा बिझनेसही करता एका पद्धतीने अँकरिंग आणि त्याच मार्फत तुम्ही समाजाच्या कल्याणासाठी सुद्धा काही विचार करता.
समाज
मला अगदी आनंद झाला तुम्हाला या कार्यक्रमामध्ये आला आणि अशी एक युनिक कन्सेप्ट मला कळाली.
नक्कीच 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 सर,
तर कोकण उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस पासून तुमचं खूप खूप स्वागत. अशीच तुम्ही तुमची जर्नी चालू राहू द्या आणि समाज कल्याणाची गोष्ट करा.
धन्यवाद सर.
गोष्ट कोकण उद्योगरत्न पुरस्कारासाठी माझ माझा नामांकन झालं तर त्याबद्दल आणि मला तो रत कोकणरत्न उद्योग पुरस्कार मिळाला त्याबद्दल पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या सर्वांचे आभार. आणि ज्यांच्यामुळे हा मिळालेला पुरस्कार आहे ते माझे सर्व पेशंट्स. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे का जनरली प्रोफेशनमध्ये असताना काही गोष्टी, काही माझे मित्र आहेत का जे सिटीमध्ये बडे मोठे मोठे हॉस्पिटल टाकून बसलेले आहेत, पण जनरली आपण काहीतरी ग्रामीण भागात करायचं या उद्देशाने आम्ही एक आमचा आशीर्वाद पॉलिक्लिनिक म्हणून ग्रामीण भागामध्ये म्हणजे शापूरसारख्या ग्रामीण भागामध्ये आम्ही आमची प्रॅक्टिस चालू केली. ॲज अ कन्सल्टंट म्हणून आम्ही आम्हाला पेशंटचा रिस्पॉन्सही चांगला होता, पण ॲज अ फिजिशियन करत असताना आम्हाला कोविडमध्येही काहीतरी जाणवलं का there is something different type of the diseases which is generally occurring after the Covid. त्याच्यामध्ये फंगल इन्फेक्शनसारखे जे प्रकार आहेत तर त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं रिसर्च करायला ॲज अ प्रॅक्टिसबरोबर आम्ही थोडंसं रिसर्च पण चालू केला आणि फंगसमध्ये आम त्याबाबत आम्हाला यश म्हणजे स्पेशली मला यश मिळालं. माझ्याबरोबर कितीतरी फार्मास्युटिकल कंपन्या आहेत का ज्यांच्या कोलॅबरेशननी आम्ही हे काम करतो आहे आणि फंगसमध्ये आमचं स्पेशलायझेशन आहे. Though I am a consultant physician, पण आम्ही जे स्किन संदर्भामध्ये काही रिसर्च केलेले आहेत, इनोव्हेशन्स केलेले आहेत, त्याची दखल कोकणरत्न उद्योग पुरस्काराने घेऊन मला त्याबद्दल हा पुरस्कार दिला, त्याबद्दल कोकणरत्न उद्योग पुरस्काराचे धन्यवाद.
कोकणरत्न उद्योग पुरस्कार याच्यामध्ये प्रथमतः नामांकन झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. फार शून्यातून विश्व कसं निर्माण करायचं आणि त्या बिझनेसला उभारी मिळण्यासाठी कोकणरत्न पुरस्कारासारखे स्विफ्ट लिफ्ट फाउंडेशन्सने जे आम्हाला उभारी दिलेली आहे, बेसिकली त्या उभारीमधून अजून चालना मिळेल. आणि मुळामध्ये जी नवीन पिढी आत्ता जनरेशन चालू होते कोकणातली, कोकण हा मागासलेला वर्ग आहे, आपणा सर्वांस माहिती आहे. आज कोकणाच्या रस्त्यांची हालत काय आहे, राजकारण्यांनी आपल्या सर्वांना कोकणाच्या म्हणजे सगळ्या मुलांना देशोधडीला लावलेलं आहे. परंतु ते न करता लोकांनी शैक्षणिक घेऊन सिस्टममध्ये आलं पाहिजे आणि व्यवसाय केला पाहिजे. व्यवसाय करताना त्यांनी प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे आपलं घर कसं चालेल आणि आपली स्वतःची कशी मानसिकता बदलेल याकडे नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. सो प्रत्येक मुलाने नोकरी देणारे बना, नोकरी करणारे बनू नका, हाच एक सल्ला असेल माझा. Thank you.
मुळातच स्विफ्टलँडचं मी मनापासून धन्यवाद देतो. कोकण रत्न जो आम्हाला दिल्यामुळे आमचीसुद्धा थोडंसं काम करण्याची पद्धत पण फार वाढलेली आहे. मी स्वतः हँडिकॅप आहे आणि सातत्याने मी पाच वेळेला.